सोमवार बोलल्यावर जाम म्हणजे एकदम कडक उपास असतं, एकदम म्हणजे एकदम. मला वाटत नाही कोण करत असेल एवढा कडक उपास. बघा तुम्हाला काय जाम भारी दिसतेस. फोटो काढून जा. बघ ना, एक एक क्लिक करते.
नको ना.
नाही रे, मोठी होती. हा, ऍक्च्युली ते अशोकाचे झाडं लय मोठे असतात, लांब होतात सरळ सरळ, त्यांना पुटकी केली. महादेव. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. काल रिसॉर्टला गेलो, भरपूर मजा केली. आज वैताग वैताग असा वैताग ना, अंग बिंग जाम दुखते एकदम बेकार. आणि आज आहे आमचा उपासाचा दिवस. सोमवार बोलल्यावर जाम म्हणजे एकदम कडक उपास असतं, एकदम म्हणजे एकदम. मला वाटत नाही कोण करत असेल एवढा कडक उपास. बघा तुम्हाला हे बघ, तेजूने आंबं घालं. अजून साईडला बघा हे काय काय तुझी पापड्या. आणि ही पापडा कांचा आहे काय माहिती. अजून काट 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 ऑइल जाऊ देत आहे. आता नाही बहुतेक. मग कशी लय येत होता आवाज, काट काट काट. काय तुझं उपवास नाही एवढा खातस आणि बोलतो भूक पण लागली दंब. आणि हिला उपवास असला का मग माझा उपवासाचा दिवस जातो तो अख्खाच्या अख्खाच्या अख्खा उपवासाचाच दिवस जातो. कंटाळा लय येतं मग तिला जेवण बिवण बनवायला. फक्त संध्याकाळचं जेवण बनवतो मग. तर आज मी तेजूला घेऊन जाणार आहे शेवेला आरतीला जायचं आहे तेजू. हा, आज सहा सहा साडेचार साडेसहाची आरती असतं. पाणी येईल तिथपर्यंत. आता घरांचं पाणी यावंच आहे. पाणी आला तर मग निघू, जाऊन येऊ, लगेच जाऊन येऊ. शेवेला शंकराचं मंदिर आहे, त्यांची आरती करून येऊ आणि मग नंतर मस्तपैकी जेवायचा आणि झोपाचा. पावसाचा दिवस आहे आज, पाऊस चालू आहे बेकार. तर थोडासा मग कशी पडलेला, आम्ही गेलतो ना बाहेर बघा थोडासा, मग कशी पडलेला. तुझी दे चल आता मी खाते पापडी.
ठीक आहे.
ही मोठी वाली आहे. ही बघ किती मोठी पापडी आहे. काय आहे त्याचे? हा काय पण तिकड आहे ना.
नको.
तुला बोललो तिखट आहे. चला मग नंतर भेटतो. तो थोडासा खातोय, अख्खा तर जाणार नाही म्हणजे पोटान वेगळाच लागतो, तिखट आहे. चला तर आम्ही निघालो घराच्या बाहेर, थोडंसं फिरून येतो. बरोबर चपला. तर ॲक्च्युली आम्ही चाललो शेव्याला, जुना शेवा मंदिरात भोलेनाथांचं दर्शन घ्यायला. तर चलो चला. तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चलाते हो आप? आ जाओ, चलो आओ. नाही आते. एक आमच्या बाजूला भाभीची पोरत आहे,
Reels future reel star आहे ती युपीची.
future reels star असेल ती, काय माहिती नाही असेल का नाही, पण आत्ताच आवरी भारी ती म्हणजे रील बनवते ना, हे ठुमके बिमके तर कडक एकदम एकदम भारी. चला
काय नाही, युपी राज्याला ती हे करणार आहे, रिप्रेझेंट करणार आहे.
म्हणजे भारी बनवतं आणि ऍक्टिंग बिक्टिंग लय बारकी आहे.
बारकुशी आहे पण मस्त आहे.
आमची इंदूची एवढी आहे, म्हणजे ऍक्टिंग भारी ऍक्टिंग आहे, मस्त आहे. म्हणजे पाहिजे काहीतरी ऍक्टिव्हिटीज पाहिजे लहान मुलांच्या.
हा, लहान माणूस असू दे, मोठा माणूस असू दे, ऍक्टिव्ह पाहिजे.
माणूस ऍक्टिव्ह पाहिजे
काय जन्माला आलाय तर काहीतरी करू माणसाने.
पाहिजे. चलो.
आत्ताच लावली मला वाटते ना,
नाही ना, मोठी होती.
कट केले.
हा ऍक्च्युली ते अशोकाचे झाड लय मोठे असतात, लांब होतात सरळ सरळ, त्यांना पुटकी केली. आता पोहोचलो आम्ही jnpt Shewa. बहुतेक पाऊस पण चालू झाला, टेम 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 करताय. मला आता वाटतंय जास्त पाऊस झाला तर भिजायला होईल असं वाटतंय. अगोदरच पोचायला लागेल. चला जाऊ, चल बस.
चालू आहे बा आरती. आरती पण चालू झाली. मला वाटलं आज गेले वेळी 6:30 वाजता आलतो, तोच टायमिंग असेल. मला वाटलं काय 7चा वगैरे टायमिंग असेल, तर चालू पण झाली आरती.
शनिदेवराय, शनिदेव महाराज की जय. तनु शिवशक्ती असे पूर्ण जयाची, किती भाग्यवर्णू तया अंजनीची, तिच्या भक्ती लागे असा बाल झाला. नमस्कार माझा तया मारुतीला, तुझ्या संगतीने मज लाभ झाला. मनोगतीचा गर्वास गेला, साक्षात परमानंद भेट दिला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. शंभो.
महादेव महादेव.
आता पोचलो घरी, मस्त दर्शन वगैरे भारी झाला. आणि आपल्या घरचे दिवाबत्ती करू दे आणि नंतर तेजू बनवते जेवण. आणि जेवण बनवते, काय बनवते, भाजीच बनवते सगळी मस्त भारी. ॲक्च्युली गेले सोमवारी उपवासाला मिनी बनवलेली भाजी, मी स्वतः Nitesh & Teju. आज तेजू बनवते, बघूया कशी होते भाजी तिची आजची. तर कंटिन्यू राहा आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपल्याला एक दोन रील पण बनवायचे आहेत कॉमेडी कंटेंट. एवढं काय ये आपलं बोलतो लय विचार करून कंटेंट बनवावं लागतं. आणि आज काय आठवलं नाही सकाळपासून त्यांचा बनवायचा कसं काय ते बघूया. एक प्लॅन आहे काहीतरी बनवायचा, जर जमला तर बनवीन मस्तपैकी. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीवर जाऊन एन्जॉय करा व्हिडिओ. तर दिवाबत्ती करतो पहिले. तेजू आता जेवायला बनवतोय, बघूया काय बनवतोय आणि थोडी कॉमेडी करूया. काय जाम भारी दिसतेस, फोटो काढून जा.
जा ना यार.
बघ ना, एक एक क्लिक करतोय.
नको ना.
कडाक बघा जाय.
जा.
<laughs> काय बनवतेस? कुठली भाजी आहे? वाटाणा दिसत पण नाही याच्यात म्हणा.
पिल्लन वाटाणा.
पिलून टाकलायस? <laughs> बघूया काय पिलून टाकलाय नाही. हा रे, कडक अशी भारी भाजी बनवा, असं मजा आली पाहिजे जेवायला. आणि काय वाटण बनवायचं आहे का? मी बनवू? चल मग मी बनवते वाटण बिटण. ठीक आहे, वाटण बनवतो त्याच्यासाठी, म्हणजे जेवासाठी कालवण टाकायला.
कालवण नाही.
अच्छा, म्हणजे भाजी, भाजी ना, भाजी भाजी भाजी, कालवण नाही बोलू शकत, भाजी भाजी टाकायला, वाटाण्याची भाजी.
काय म्हणजे तिकडची आहेत ना, तिकडची लोक आहेत ना.
काय?
ती म्हणजे घाटावरची.
कुठली तिकडची?
ती लोक काय बोलतात माहिती आहे? चिकनची भाजी, मटनची भाजी, अंड्याची भाजी असं बोलतात.
हा बरोबर ना. आपण काय बोलतो? कालवण.
आपण भाजी बोलतो ना.
अच्छा, आपण काय बोलतो माहिती आहे का? मच्छी म्हणजे नॉनव्हेज असला ना का कालवण बोलतो आणि भाजी असली का भाजी.
हा, भाजी बोलतो ना.
बरोबर ना?
व्हेज असेल तर भाजी.
म्हणजे व्हेज असेल तर भाजी.
हम्म.
बरोबर बरोबर बरोबर. मी नाही किती जणांचा ऐकलेला असा मटनची भाजी, चिकनची भाजी ऐकलं असतं काही काहींचे वेगवेगळे बोलण्याची पद्धत, असा काही विषय नाही. तर मस्त तेजू बघूया ना आज किती भारी जेवण बनवतंय. नंतर मग जेवल्यावर तुम्हाला सांगतंय. कुकिंग जेवण रेडी झालेलं आहे आमचा बघा घरगुती लोणचा घरात बनवलाय तेजूने. मस्त. का असं फुकफुक काय गेलास? खरं आहे ते सांग, कोणी बनवलाय?
काही नाही.
ताईने लोणचं बनवलंय आणि घरी बनवलंय. आणि तेजूची स्पेशल अशी भाजी कंची बघ झाली का नाही सगळी.
आज सिंगल भाजी केली, आजारी आहे म्हणून मी, नाही तर मग.
आजारी आहेस तू? म्हणजे कालचा थकवा बोल.
थकवाने पाय जाम दुखतात.
हा होती जे थोडी गोळी खा मग. तर मग जेवू आता मी असंच.
थांबा, भाजी नको.
देतो. हे काय मस्त आहे, बटाटा टाकलाय मस्त गरम गरम वाफा बसला निघताना. चल तर गायज मी जेवून घेतो, उपास सोडतो. आणि आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा आणि कमेंट करायला असं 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 विसरू नका. चला तर बाय बाय, thank you.